सार्वजनिक गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा देण्यात आल्याने भाविकांसह मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. गणेशोत्सवाला सुरुवात होत असून बाप्पाच्या आगमनाचा जल्लोष सगळीकडे पाहायला मिळत आहे. यंदाही उत्सवाच्या पहिल्या दिवशी मानाच्या सातपूरचा राजा मित्र मंडळ श्री गणपतीची प्राणप्रतिष्ठा, त्यासाठीची तयारीही पूर्ण झाली होती. दुपारी 4 वाजेच्या सुमारे मानाच्या सातपूरच्या राजाची श्नी गणपतीच्या मूर्तींची उत्साहपूर्ण वातावरणात प्राणप्रतिष्ठा झाली. याप्रसंगी पोलीस निरीक्षक भावना महाजन यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात व आनंदाच्या वातावरणात संपन्न झाली व पहिला आरती मान पोलीस निरीक्षक हस्ते संपन्न झाली. त्यांचा सत्कार मंडळाच्या ज्येष्ठ नागरिकांकडून करण्यात आला. यावेळेस मंडळाच्या संपूर्ण 10 दिवसाच्या कार्यक्रमाची रूपरेषा असणारी पत्रिका प्रकाशित करण्यात आली. यावेळेस पोलीस उपनिरीक्षक भावना महाजन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्राणप्रतिष्ठेची संपूर्ण तयारी संस्थापक अध्यक्ष राजेश भाऊ खताळे व आयोजक धीरज भाऊ शेळके व मंडळाचे असंख्य कार्यकर्ते यांनी केली. लहान मुलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती व बाप्पाच्या आगमनाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. परिसरातील नागरिक व महिलांचा मोठा सहभाग होता व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे परिसरातील वातावरण भक्तिमय झाले होते.
प्रेम कृपा देवादी सर्वांगे सुंदर उडी सिंधुराजी कंठी झळके माळ मुकुटा फळाजी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरोदी. जय देव जय देव रत्नागजित परार्थ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभा धोबरा रुंदुन देनो पुरे चरणी हागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरोदी. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तुंड मकर तुंड त्रिनयना दास रामाचा मटपण हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्तं मुखारसारं भृगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सजं नमामि कर्पूरपुरेण मनोहरे.
याची आणि माझी बहुतेक आधीपासूनच नाळ जुळलेली आहे, कारण चिंचवडहून पुण्याहून मी आधी बदलून आले तेव्हा माझं पहिलंच police station Satpur police station होतं आणि नाशिकमध्ये बदलून आल्यानंतर पहिलं पोलीस स्टेशन माझं सातपूर पोलीस स्टेशन आहे. आणि त्यावेळी पण मी तुमच्या सातपूरच्या राजाला भेट दिलेलीच आहे आमच्या महाजन दादांमुळे. आणि इवन मध्ये मी जेव्हा निर्भया पथक प्रमुख होते त्यावेळी सुद्धा मी येऊन गेले, म्हणून दादांना म्हटलं की आल्या आल्या मी यापूर्वी पण तुमच्या मंडळाला आरती केलेली आहे आणि आज मी एवढ्या वर्षानंतर हायवे ट्रॅफिकला बदलून गेले, एवढे बरेच कुठे कुठे बदलून जाऊन पण आले, पुन्हा मला इथे येण्याचा योग महाजन दादांमुळे मिळालेला आहे. जरी मी आता सिटीच्या ज्युरिडिक्शनमध्ये कामाला नाहीये तरी पण मला इथे येण्याचं सौभाग्य जे मिळालं आहे तुमच्यामुळे, आपले राजेश दादा, परत धीरज भाऊ ह्यांच्या जे इतका सुंदर उपक्रम ते दरवर्षी सातपूरच्या राजासाठी राबवतात आणि दरवर्षी मी बघते एवढ्याच उत्साहाने. आणि तुमचे कॉलनी बघितली तर कॉलनीचा परिसर हा एवढा कंजेस्टेड आहे, पण त्यात सुद्धा एवढं भव्य दिव्य जे आहे सातपूरच्या राजाचं दरवर्षी आगमन होतं आणि एवढ्याच उत्साहाने सगळे दरवर्षी कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. तर खरोखर ही आनंदाची बाब आहे आणि तुमचं मंडळ अतिशय उत्साही आहे आणि दरवर्षी अगदी शांततेत या ठिकाणी कार्यक्रम पार पडत असतात. मी यापूर्वी निर्भयाला होते तेव्हा निर्भयाच्या बाबतीत मी तुम्हाला त्यावेळी सुद्धा बरीच माहिती दिली होती. माझ्या माहितीप्रमाणे आता मी हायवे ट्रॅफिकला आहे, त्याच्यामुळे मी माझा जो आता रोल आहे हायवे ट्रॅफिकचा त्याच्याबद्दल एक दोन शब्द थोडक्यात सांगेल. जो अवेअरनेस करायचा आहे त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी वाटतं की अरे काय पांढरे ड्रेस घातलेले लोक दिसले की लोकांना टेन्शन येतं की अरे आता आपल्या गाडीचं चलन पडणार का, काही होणार का. पण आपण हा विचार करत नाही की कुणीही विनाकारण चलन करत नाही किंवा पोलीस जे आहेत ते सक्ती दाखवण्यासाठी नाहीये, तुमच्या सेफ्टीसाठी आहेत. आता मला सांगा, एखादा ऍक्सिडेंट झाला, डोक्याला मार लागला, म्हणजे एखादा ऍक्सिडेंट झाला, हातपाय मुडतो, डोक्याला मार लागतो, हातपाय मुडला तर तो रिपेअर होतो का? होतो. हातपाय मुडला तर ते हाडं भरून निघतात, प्लास्टर लावलं जातं. पण हेड इंजुरी झाली तर काय होतं, माणूस त्या जागीच दगावतो. म्हणजे काय होतं, मग तुम्हाला हेल्मेट सक्ती जी केली जाते ती पोलिसांसाठी असते का? तुमचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर तुमचा डोकं शाबूत राहावं, तुम्हाला काही इंजुरी होऊ नये, जागीच त्या व्यक्तीची डेथ होऊ नये, यामुळे तुम्हाला सक्ती केली जाते. आता फोर व्हीलरचे ऍक्सिडेंट होतात, आता बघा तुम्हाला माहित नसेल, आपण जनरली बघतो एखादा मर्डर झाला तर इतकं सेन्सिटिव्ह वातावरण तयार होतं.
तर पूर्ण म्हणजे शहर खळबळून जागे होतं, पण एखादा ऍक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये 4 ते 5 लोक जागीच मयत होतात, तेव्हा आपल्याला इतकं वाईट वाटतं का? एवढे आपण विचार करत नाही, पण जे नुकसान होतं ते खूप गंभीर नुकसान होत असतं. त्यामुळे आपण जे आहे ते वाहतूक नियम पाळले पाहिजे. आपण बऱ्याच वेळा विचारतो, अरे काय इथून इथेच जायचंय, काय हेल्मेट घालायचं, पण बऱ्याच वेळा आपल्याला हे लक्षात राहत नाही की इथून इथे जाण्याच्या ह्याच्यात कधीतरी एखादा अपघात होतो आणि त्याच्यामध्ये एखादी व्यक्ती जी आहे ती जागीच दगावत असते.